नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घातला गोंधळ. धुळे शहरातील कल्याण भवन येथे महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मात्र खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव बोलण्यासाठी उभे राहिले असता त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध दर्शवित त्यांना बोलण्यास मज्जाव केला. निवडणुकीत आम्ही मदत करून देखील आमचे काम करत नसल्याबद्दल राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त करत गोंधळ घातला. त्यानंतर खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव अर्धवट भाषण सोडून निघून गेल्या. यावेळी व्यासपीठावर उबाठा सेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील, माजी आमदार धात्रक साहेब, काँग्रेसचे रमेश अण्णा श्रीखंडे, शानाभाऊ सोनवणे, अतुल सोनवणे, रणजित राजे भोसले, दरबारसिंग गिरासे, कामराज निकम, गायत्रीताई जयस्वाल, युवराज आबा करणकाड आदी व्यासपीठावर उपस्थित होते. तर आजच्या या बैठकीसाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.